नमस्कार. मी मागे एक व्हिडिओ बनवला होता की माझ्या नद्या कशा प्रकारे सुके सुकत चाललेल्या आहेत म्हणून, आणि त्याची कारणं सांगितली होती. माझी नदी ही गंधारी नदी आहे, जिथं मी आता व्हिडिओ बनवतो हा. आणि ह्या नदीला जॉईंट वरती एक मोठा डॅम आहे जो कोथुर्डे डॅम म्हटला जातो. त्या डॅममध्ये मी शिरून आलो आहे, मी खाली बसून आलो आहे, बघून आलो आहे, वरतून सगळं बघून आलो आहे. तो डॅम आता पूर्णपणे सुकलेला आहे. ज्या डॅममुळे ज्या डॅममुळे ही नदी गांधारी नदी चोवीस तास व्हायची, हीच नदी आता पूर्णपणे सुकलेली आहे. तुम्हाला मी सांगतो because कारण ते पाणी आहे ते शहराला जातं आणि आम्हाला त्याचा काहीच फायदा होत नाही. हीच नदी जी एक पंधरा वीस वर्षापूर्वी सुंदर तुडुंब भरून व्हायची, तीच नदी आज सुकलेली आहे. मी नेहमी सांगत असतो की नद्यांची लांबी, रुंदी, खोली वाढली पाहिजे. त्याचप्रमाणे मला हा व्हिडिओ करताना असं सांगावंसं वाटतं की धरणं बांधली जात आहेत, धरणं जुनीसुद्धा आहेत चांगली. हे माझं कोथुर्डे डॅम खूप जुनं जुनं धरण आहे, पण त्याची खोली अजूनही वाढवलेली नाही. तुम्हाला सांगतो, त्या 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 डॅममधून क्रिकेट खेळल्या जातात. त्या ड्रॅ त्या डॅममध्ये सांगतो मी, क्रिकेट खेळतात, मॅचेस होतात, गाड्या इकडून तिकडे जातात. म्हणजे विचार करा, जर तो डॅम खोल केला, जर तो ड डॅम मजबूत केला, खूप अजून खूप मोठी जागा आहे बरं का खोल करण्यासारखी, कारण का तो खूप वर्ष झालेत तो आता भरून निघाला आहे मातीने. त्यामुळे असे माझ्या महाराष्ट्रातले, माझ्या देशातील डॅम हे खोल करायला हवेत, मजबूत करायला हवेत, कारण याचा आनंद, ह्या पाण्याचा, स्वच्छ आणि निखळ पाण्याचा आनंद माझ्या देशवासी, माझा प्रत्येक बांधव घेईल. यासाठी शासन प्रशासनाने लवकरात लवकर ह्या डॅमच्या, सर्व डॅमच्या खोली वाढवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, जेणेकरून मे महिन्यात कुठल्याही प्रकारचा पाण्याचा तुटवडा निर्माण होणार नाही. धन्यवाद.